हिंदू कुलभूषण राष्ट्रवीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंहजी यांची आज दिनांक 29 मे रोजी 485वी जयंती. त्यानिमित्त एकवृत्त न्यूज चॅनलच्या वतीनं सर्व तमाम बांधवांना जयंतीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा, विनम्र अभिवादन. सिडको येथील सर्व बहुजन बांधव त्यासोबतच शिरोमणी महाराणा प्रतापसिंहजी यांच्या पुतळ्यासमोर अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी 10 वाजता आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, त्यासोबतच माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांच्या समवेत इतर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी माजी आमदार भाजपा महानगराध्यक्ष अमरनाथ राजूरकर, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, त्यासोबतच भाजपाचे ॲडव्होकेट चैतन्य बापू देशमुख, विजय गंभीरे, विजय येवनकर, धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, किशोर स्वामी, बाळू खोमणे, उदय देशमुख, संजय पाटील घोगरे, सतीश बसवदे, राजू लांडगे, पिंटू महाराज, बालाजी कछवे, राजू सिंहजी ठाकूर, गणेश सिंह ठाकूर यांची यावेळी उपस्थिती होती. सिडको येथील सर्व बांधवांच्या वतीनं वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते खिचडी वाटप यावेळी सर्व सिडकोकरांना करण्यात आली. कार्यक्रमाचं आयोजन गजानन सिंह चंदेल, गोविंद सिंहजी ठाकूर, नीरज सिंह तौर, सचिन चव्हाण, रवी ठाकूर, राहुल चंदेल, पवनसिंग ठाकूर, नरसिंग ठाकूर, ओम ठाकूर, ज्ञानी ठाकूर, कन्हैया ठाकूर, रोहन ठाकूर, त्यासोबतच प्रताप परदेसी आणि सर्व सिडको येथील क्षत्रिय बांधवांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी हा परिसर सुशोभीकरण करण्यासाठी 5 लक्ष रुपये देण्याचं यावेळी घोषित करण्यात आलं. तर माजी आमदार आणि भाजपा महानगराध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांनी DPDCच्या माध्यमातून नांदेड येथील महाराणा प्रतापसिंहजी यांचा पुतळा परिसर सुशोभीकरण, त्यासोबतच सिडको येथील पुतळासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण करण्याचा विश्वास यावेळी उपस्थितांना दिला. मान्यवरांच्या हस्ते यावेळी खिचडी वाटप आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं.